छत्रपती संभाजीनगर व सोयगाव तालुक्यातील घोसला येथे शुक्रवारी वीर एकलव्य जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमांमध्ये सर्वप्रथम एकलव्य यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. यावेळी सरपंच गणेश माळी, माजी सरपंच सुवर्णा पाटील, ग्रामपंचायत सदस्य सोमू तडवी, पवित्रा युवरे तसेच ग्रामस्थांनी प्रतिमेला पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले. वीर एकलव्य जयंती साजरी करत असताना सामाजिक सालोखा जपत सर्व आदिवासी बांधवांनी अगदी खेळीमेळी वातावरणात ढोल ताशांच्या गजरात प्रतिमेची मिरवणूक काढत जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. यावेळी सर्जेराव पवार, अनिल बाबूलाल तडवी, दयाराम माळी, बंडू तडवी, जंगलू तडवी, रमजान तडवी, अनवर तडवी, मधुकर गायकवाड सर्व ग्रामस्थ मंडळी यांनी वीर एकलव्य जयंतीचे आयोजन मोठ्या सुरेख पद्धतीने केले होते. MCN news मराठीकरिता बहादूर चौहान, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी.
की आपल्यातला या ठिकाणी एखादा व्यक्ती वारून गेल्यानंतर, कुठेतरी स्वर्गवासी झाल्यानंतर जवळजवळ आपल्या घरच्या आपण ज्या लोकांना लहानाचं मोठं केलं त्यांच्याही लक्षात आपण एक वर्षानंतर राहत नाही, परंतु पिढ्यानपिढ्या हे लोक आज आपल्या लक्षात आहे, आपल्या स्मरणात आहे, कारण त्यांनी तसं कार्य केलेलं आहे. आज खरं तर या लोकांची जयंती म्हणजे नाचून साजरी करण्यापेक्षा आज वाचून साजरी करण्याची ही काळाची गरज आहे आणि आपण ती केली पाहिजे. आज खरं तर आपला संघटित समाज या लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एकत्रित येतोय. यांच्या जयंत्या उत्साह आपण तितक्या थाटामाटात या ठिकाणी साजरा करतोय. कुठेतरी आपण धनाने त्या लोकांचे जे लोक साजरे करतात.